हॅलो.
हा सर नमस्कार.
हां नमस्कार सर, लातूरून पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार सर. राज्यातील शिक्षकांच्या विविध न्याय मागण्यासाठी विना अनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने सत्तावीस जूनपासून मुंबईत धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याचे आपल्या संघटनेच्या वतीने जाहीर करण्यात आले आहे आणि आपण या संघटनेचे राज्य उपाध्यक्ष आहात, तर याबाबत नेमकं तुम्ही आम्हाला काय सांगाल?
नाही की आता आंदोलन करणार करणार आहे ते बरोबर आहे. आमची कालच राज्याची मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये ठरलं की बरेच जण गप्प आहेत, कारण गप्प बसून चालणार नाही.
हां. हं, हं. हं, हं, हं.
कारण आपल्याला जर पोटात पाहिजे असेल तर आपल्याला रस्त्यावरती उतरावं लागेल.
हं, हं, हं. हं, हं.
आणि यापूर्वी दोन तीन वर्षापासून शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून आंदोलन सुरू होतं.
हं.
त्यावेळेला प्रत्येक वर्षी प्रत्येक वेळेला सर्व मंत्री महोदयांनी आश्वासनं दिलेली आहेत
हं, हं.
की आम्ही तुमचं ह्या इलेक्शन नंतर जे आपली मागणी आहे त्या मागणी संदर्भात आम्ही निर्णय घेऊ.
हां, हां.
परंतु हे तोंडाला पानं पुसण्याचं काम शासनाने केलेलं आहे.
हां, हां.
त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही त्यांना मदत केली, सगळं झालं.
हां, हां.
परंतु लोकांच्या महाराष्ट्रातील भावना खूप तीव्र आहेत आणि लोकांच्यापेक्षा शिक्षकांच्या भावना खूप तीव्र आहेत.
हं, हं, हं.
कारण काय आहे की सहानुभूतीनं पोट भरत नाही,
बरोबर.
त्याला भाकरीची गरज असते.
बरोबर.
आणि शिक्षक हा एकटा नाही आहे, शिक्षकाबरोबर त्याचं पूर्ण कुटुंब आहे, त्याचे आई वडील आहेत,
हं, हं. हं, हं.
मुलं बाळं आहेत, त्यांना तो जगवणार कसं सांगा ना.
बरोबर, बरोबर.
तटपुंज्या पगारावरती जर शासन पगार देत असेल आणि नुसतं आश्वासन देत असेल तर चालणार नाही ना.
हं, हं. हं, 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 हं.
आम्हाला जर आंदोलन करू द्यायचं नसेल तर त्यांनी अधिवेशनाच्या पूर्वी घोषणा करावी आणि अधिवेशनामध्ये तरतूद करावी
हं. हं, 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 हं.
की ज्या प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा आहेत अंशतः अनुदानित, त्यांना प्रचलित नियमानुसार थोडी टप्पावाढ द्यावी, बाकी आमची काहीच मागणी नाही.
हं, हं, हं. हां. हं, हं, हं. सर आत्ताच आपण म्हणल्याप्रमाणे, हां बोला बोला सर, बोला.
आणि त्यात हां त्यामध्ये त्रुटीमध्ये राहिलेला सुद्धा प्रश्न पडला कामाचा, म्हणजे त्रुटीपूर्तता करून गेल्या काही वर्षापासून शाळा प्रलंबित आहेत.
हां, हां.
ते सुद्धा मागच्या काही दोन तीन महिन्यापूर्वी आपल्या ह्या आचारसंहिता लागायच्या अगोदरच सांगितलं होतं.
हं, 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 हं. हॅलो. हॅलो.
त्या बांधवांना सुद्धा तसं तात्काळ ठेवलंय ते बरोबर नाही.
हां, हां, हां. सर आत्ताच आपण म्हणल्याप्रमाणे मागील काही तीन चार वर्षापासून किंवा मागील काही वर्षापासून राज्यातील शिक्षकांच्या जे काही विविध मागण्या आहेत त्यासाठी राज्यातील ज्या काही विविध अशा प्रकारच्या काही शिक्षक संघटना आहेत, शिक्षक समन्वय या बॅनरखाली एकत्र येऊन आंदोलन केले आहेत, परंतु यावेळी मात्र विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने आंदोलन आपण करणार आहात, यामागचं नेमकं काय कारण आहे?
कारण काय नाही, वेळेत कसं होतं, जर आंदोलन जर करायचं असेल काय तर ही अगोदर एक पंधरा दिवसापूर्वीच मिटिंग व्हायला पाहिजे होती ना शिक्षक समन्वय संघाची.
हं, शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून विविध संघटना एकत्र येऊन देखील हां हां
त्यामध्ये आम्ही पण आहे ना. नाही ना, ऐका, त्या शिक्षक समन्वय संघामध्ये आम्ही पण आहोत, बरोबर आहे.
आहात, बरोबर, हां बरोबर आहात.
मग जर आंदोलन एखादं करायचं असेल, लवकरात लवकर निर्णय घ्यायचा असेल तर हे म्हणजे अधिवेशन डिक्लेअर झाल्यानंतर बघूया असं म्हणून चालत नाही ना.
पण आपण सगळ्यांना विश्वासात घेऊन करायला पाहिजे ना.
जर एखादं आपल्याला पीक पाहिजे असेल तर त्या शेतीची मशागत करायला पाहिजे, ते पेरायला पाहिजे, त्याला सगळं नको काय पाहिजे बघायला पाहिजे.
हां
तसं त्या पद्धतीनेच आंदोलनाचं आहे ना.
हां हां हां
एखादं उठायचं लगेच आंदोलन लावायचं होत नाही ना. प्रत्यक्षात त्या मंत्री महोदयांना जाऊन भेटायला पाहिजे की बाबा आम्ही आंदोलन, तुम्ही जर आमचा प्रश्न जर निकाल काढणार नसेल तर आम्हाला तुमच्या विरोधात नाईलाजानं रस्त्यावर उतरावं लागेल. हे बोललं पाहिजे सगळ्यांनी, ज्या ज्या संघटना ह्याच्यामध्ये समाविष्ट आहेत त्यांनी बोललं पाहिजे.
हां हां हां
आम्ही आमच्या संघटनेमध्ये मधून मुख्यमंत्री कोल्हापूरला जे आम्ही बोलणं केलंय,
हां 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 नाही नाही परंतु मला काय हां परंतु मला काय म्हणायचं हां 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 परंतु परंतु मला काय म्हणायचं सर की शिक्षक समन्वय संघाच्या वतीने जे मागे तीन चार वेळेस आंदोलन झाले त्यामध्ये निश्चितपणे आपली संघटना पण सहभागी होती, बरोबर?
आमचं बोलणं झालंय, शिक्षण मंत्र्यांशी बोलणं झालंय.
विविध संघटना एकत्र असून देखील तुम्हाला यश आलेलं नाही.
हो,
मग आता तर आपण सेपरेट म्हणा किंवा स्वतंत्रपणे आंदोलन करू इच्छिता, मग सरकारवर दबाव येईल का? सर्व एकत्र आले पाहिजे ना, मला असं म्हणत. तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही सेपरेट करू इच्छिता म्हणजे आमचा नाईलाज झाला ना, अजून कोणीच काही केलं नसल्यामुळं शेवटी आमच्या संघटने स्वातंत्र्य आम्हाला वैयक्तिक आहे ना.
हां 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 बरोबर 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 बरोबर.
जर इतर संघटनांना जर जाग आली नसेल तर मग मला माझ्या संघटनेच्या वतीनं आंदोलन पुकारणं आवश्यक आहे, कारण माझं पोट तेवढ्यावरती भरणार नाही, कारण मी स्वतः साठ टक्क्यामध्ये काम करतोय.
बरोबर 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 बरोबर.
त्यामुळे आंदोलन पुकारलं म्हणून शिक्षक समन्वय संघापासून कोण बाजूला गेला असं म्हणायची काही गरज नाही ना.
हां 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 हां
शेवटी आंदोलनच आहे.
बरोबर बरोबर बरोबर
आम्ही पुकारे पुकारू दे किंवा शिक्षक समन्वय संघ मिळून पुकारू दे, आंदोलन ते आंदोलनच ना.
बरोबर बरोबर
एकानं पुकारलं म्हणून तिकडं जायचं नाही, ह्यांनी पुकारलं म्हणून तिकडे जायचं असं काही नाही आहे.
बरोबर.
कोणीही आंदोलन पुकारलं तर आंदोलनासाठी पोटासाठी लोक कुठेही जाऊ शकतात, काही अडचण नाही. आणि यश अपयशाचा भाग हे राज धूर्त राजकारण्यांनी आम्हाला बळी बळी पाडलंय त्या ठिकाणी. पण आता मात्र नाही. आता लोकसभेचा निकाल तुम्ही पाहिला आहे, आज तुम्ही पत्रकार आहात.
बरोबर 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 सर, बरोबर.
महाराष्ट्रामध्ये पूर्ण सत युतीचं सरकार पूर्ण पिछेहाट झालेली आहे.
बरोबर बरोबर. मग याला पण कारण सर तुम्हाला असं म्हणायचं काय सर, या याला याचा धागा पकडून मला असं म्हणायचं आहे की आता हे जे काही नुकतं जे झालेली जी काही लोकसभेची जी काही निवडणूक आहे, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राज्यामध्ये सत्ताधारी जी काही महायुती आहे या महायुतीला फार मोठा फटका बसला आहे.
आणि जर त्यांना विधानसभा आवश्यक असेल
त्याला अनेक कारणं आहेत. त्यामध्ये आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे शिक्षकांचा राज्यातील हा जो काही असंतोष आहे ते पण कारणीभूत आहे असं तुम्हाला म्हणायचं का?
शंभर टक्के
हं, हं, हं.
कारण अनेकापेक्षा प्रत्येक अनेक जे समाजामध्ये घटक आहेत ते कोणत्या ना कोणत्या कारणामुळं विरोधात गेले.
बरोबर, बरोबर.
परंतु आम्ही गेल्या वीस पंचवीस वर्षापासून या शासनाचं मागं आहे. शासन कोणते असू दे, आम्हाला पोट मिटण्याशी मतलब आहे, म्हणजे पोट भरण्याशी मतलब आहे.
हं, हं.
आम्हाला आमचा प्रश्न मिटला पाहिजे.
बरोबर, बरोबर.
सांगून सांगून थकलो.
हां, हां, हां.
शेवटी ह्या शिक्षकांनी निवडणूक हातात घेतलेली आहे आणि पुढची निवडणूक सुद्धा शिक्षकच हातात घेणार.
हं, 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 हं. हं, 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 हं.
आणि महाराष्ट्रामधलं कोणतं सत्ता ठेवायची हे शिक्षकच ठरवणार, लक्षात घ्या.
हं. मग सर तुम्ही आत्ता असं म्हणला
आम्ही कुठल्या आम्ही कुठल्या शासनाच्या विरोधात नाही आहे.
हं, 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 हं.
आमचा प्रश्न मिटला पाहिजे ना.
हं, बरोबर बरोबर.
जो आमचा दाता असेल आम्ही त्याच्या पाठीशी असणार आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
मग अजूनही वेळ गेलेली नाही.
हं, हं, हं.
माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री यांना आमचं जाहीर आव्हान आहे.
हं, हं. हं, हं.
अजूनही वेळ गेलेला नाही.
हं.
आम्ही काही त्यांना धमकी देत नाही.
हं, हं, हं.
परंतु जर आमच्या पोटावर तुम्ही मारत असाल
हं, हं.
तर येणाऱ्या विधानसभेला
हं.
त्याचा परिणाम सगळ्यांना पाहायला मिळेल.
सर, याच पार्श्वभूमीवर राज्यामध्ये सध्या एक पदवीधर आणि दोन शिक्षक मतदारसंघ म्हणजे तीन जागेसाठी निवडणूक होत आहे, बरोबर? या पार्श्वभूमीवर शिक्षक संघटनेनं आपला उमेदवार निवडणूक लढवावा असं वाटलं नाही का?
हं, बरोबर.
कारण का तुमचा हा जो काही प्रश्न आहे फारच प्रलंबित आहे, तुम्हाला न्याय मिळत नाही, मग तुम्हाला असं वाटलं नाही का किंवा आपला हक्काचा प्रतिनिधी काय आमदार झाला पाहिजे? काय सांगाल?
नाही, निवडणूक लढवलीच पाहिजे आणि लढवल्यानंतरच आमचं अनुदान मिळतंय असं काही नाही आहे.
हं, हं.
परंतु आमचा जर प्रश्न मिटत नसेल तर त्या उमेदवाराच्या विरोधात आमचा उमेदवार उभा राहणार.
हं, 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 हं.
तसं आम्ही मुंबईमध्ये आम्ही संजय डावरेंना सांगितले, त्यांना उमेदवारी दिली आम्ही.
हं, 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 हं.
परंतु अजूनही वेळ गेलेली नाही. जर आम्हाला अनुदान प्रचलित नियमानुसार शासन देत असेल तर आम्ही त्यावेळेला आमच्या उमेदवाराला आम्ही मागं थांबायला सांगू.
हं, हं. हं. हं, माघार घ्यायला सांगू.
थांबायला सांगू. माघार म्हणजे माघार नाही, थांबायला सांगू.
बरं बरं.
जर आमचा प्रश्न मिटवत असाल तर.
हं, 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 हं. सर,
कारण आम्हाला कोणत्याही राजकीय पक्षाशी देणं घेणं, आम्हाला फक्त पोटाशी देणं घेणं.
बरोबर बरोबर बरोबर. सर, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतीच एक शिक्षक प्रतिनिधींची एक बैठक बोलावली होती आणि या बैठकीला शिक्षण मंत्री, शिक्षक आमदार पण होते आणि त्याच बैठकीमध्ये नाशिकचे शिक्षक आमदार किशोर दराडे हे पण होते. त्यांनी सांगितले की या बैठकीमध्ये अनुदानाचा जो काही प्रश्न आहे पावसाळी अधिवेशनामध्ये निकाली काढू अशा प्रकारचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे असं ते आमदार म्हणतात.
हम्म.
याकडे आपण कसे पाहता?
नाही, त्यांनी जो प्रयत्न केला त्याचं त्याबद्दल त्यांचं आम्ही आभार व्यक्त करतो.
हं.
परंतु आत्ताच कसं त्यांना आठवण आली पाच वर्षानंतर?
हं, हं, हं. हं, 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 हं.
आता निवडणूक लागल्या आहेत नाशिकच्या.
बरोबर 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 बरोबर.
बरोबर आहे. गेल्या पाच ते सहा वर्षापासून आम्ही रस्त्यावरती आहे. आम्ही प्रचलित नियमानुसार अनुदान मागतोय.
हां हां.
त्यावेळी माननीय आमदारांना आठवण झाली नाही का?
हम्म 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 हम्म
म्हणजे तुम्हाला उशिरा जाग आली.
हम्म हम्म हम्म
मग जर आश्वासन हे तुमच्या आचारसंहितामध्ये दिले गेले,
हम्म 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 बरोबर बरोबर
बरोबर आहे, आचारसंहिता काल परवा म्हणजे शिथिल झाली थोडी, आणि काही भागातली मुंबई नाशिकमधली अजून शिथिल झालेली नाही आहे.
बरोबर बरोबर बरोबर. नाही, बरोबर.
मग त्यावेळी मला आम्हाला पण दिलं ना मुख्यमंत्री आश्वासन.
हम्म हम्म.
ह्या इलेक्शनच्या दरम्यान कोल्हापूरला आले त्यावेळी मलाही स्वतः सांगितलं तेव्हा येणाऱ्या अधिवेशनात आम्ही तुमचा प्रश्न निकाली काढू.
मग काय वाटतं तुम्हाला, काढतील का निकाली मुख्यमंत्री?
मग नाही काढणार ना. जर त्यांना भविष्यामधील जर विधानसभा हवी असेल
हां,
तर आम्हाला त्यांना प्रचलित नियमानुसार अनुदान द्यावं लागेल ना.
बरोबर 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 बरोबर.
आणि जर नाही दिलं तर आम्ही लोकांना सांगण्याची गरज नाही कोणाला मतदान करा म्हणून.
हम्म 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 हम्म.
लोक ठरवतात.
सर, राज्यातील जे काही जाण हां हां
कारण आम्ही जर उघड्यावर पडत असेल, आमचं कुटुंब जर उघड्यावर पडत असेल, आम्ही सगळं आमची सगळी पूर्ण वाट लागत असेल तर आम्ही गप्प बसणार का?
हम्म हम्म हम्म.
नाही.
बरोबर बरोबर. सर, राज्यातील जे काही जाणकार जे काही शिक्षक आहेत किंवा संघटनांचे जे काही पदाधिकारी आहेत ते असं म्हणतात की हीच योग्य वेळ आहे, इस बार नाही तो कभी नाही असं म्हणलं जात आहे. काय सांगाल नेमकं?
जर पाच वर्षांनी आम्ही असं म्हणतो,
हम्म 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 हम्म.
जर पाच वर्षांनी, परंतु यापूर्वीची निवडणूक वेगळी आणि या आता होणारी निवडणूक वेगळी आहे.
हां हां. हम्म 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 हम्म.
कारण बघितलं की आता आम्हाला दिलं ते भाजपनंच दिले, आम्ही मान्य करतो, परंतु तुम्ही दिलं म्हणून एवढं गळा वळून आम्हाला देऊ नका ना.
हां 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 हां. हम्म
द्यायचं असेल तर पटकन द्या ना.
हम्म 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 हम्म.
तुम्हाला द्यायचंच आहे ना, पटकन द्या ना.
हम्म हम्म. बरोबर बरोबर.
अनेक प्रश्न आहेत.
हम्म हम्म
आम्ही रिटायर व्हायला आलो, अजून शंभर टक्के नाही, त्याच्यावरती दोन वर्ष वाढवायला पाहिजे, अठ्ठावन्न साठ वर्ष केलं पाहिजे.
हम्म हम्म हम्म. हम्म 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 हम्म.
त्याच्यावर आमदारांनी सगळ्या बघितलं पाहिजे, शिक्षक आमदारांनी,
हम्म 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 हम्म.
सर्व शिक्षक आमदारांनी तिकडे दुर्लक्ष होतंय.
हम्म हम्म.
हा, तर आता लोकसंख्या नियंत्रण कायदा असताना तुम्ही पटसंख्या वाढवताय शाळांच्या.
हां हां.
जी नवीन संच मान्यता आली ती पूर्णपणे चुकीची आहे, ती अन्यायकारक आहे.
अन्यायकारक आहे एकदम. बरोबर.
महाराष्ट्रातल्या पंच्याहत्तर मराठी शाळा बंद, पंच्याहत्तर टक्के मराठी शाळा बंद पडतील.
हम्म हम्म. म्हणजे राज्य सरकार नेमकं हे मराठी शाळा बंद पडायचं षडयंत्र आहे असं वाटतं का तुम्हाला नेमकं मग राज्य सरकारचं हे?
त्यावेळी शिक्षक राहतील का शाळेत? असंच वाटतं ना. त्यांचे आदेश जे आहेत त्या आदेशावरून असं वाटतं की ह्यांना अनुदान द्यायचं पण नाही आहे आणि शाळा पण बंद पाडायचे.
हम्म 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 हम्म.
अहो, ज्या ठिकाणी खेडोपाड्यातली शाळा, डोंगर दऱ्यामध्ये शाळा आहेत, वस्ती वाड्यावरती शाळा आहेत, त्या ठिकाणी मुलं मिळत नाही.
हम्म हम्म हम्म
अशा ठिकाणी दीडशे मुलं मिळतील का? दीडशे मुलाला तिथं एखादा मुख्याध्यापक मंजूर होईल का?
हम्म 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 हम्म
पूर्वी शंभरला होता,
हम्म
आता आठवीला वीस संख्या असेल, त्यानंतर नववी दहावीला एक जर विद्यार्थी असेल तर त्यांना तीन शिक्षक मिळत होते, एक ते छत्तीस, एक ते सहासष्ट पर्यंत, साठ पर्यंत. आता यांनी वाढवलेलं आहे, प्रत्येक वर्गात वीस पाहिजेत म्हणा. ज्या ठिकाणी विद्यार्थीच नाही आहेत तिथे शिक्षक आहेत, शिकवत आहेत. पंधरा सोळा विद्यार्थी असला तर मग तो अपात्र ठरायचं का? किती चुकीचं आहे.
बरोबर.
म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी सर्वसामान्य शाळांचा विचार न करता तुम्ही निकष ठरवताय. मग जर निकष असे ठरवा की त्या शाळा जगल्या पाहिजेत. तुम्ही नवीन शिक्षकांना मंजुरी तर देणार नाही आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
हा, मंजुरी देणार नाही, लोक रिटायर होत चाललेले आहेत, जागा रिक्त होत आहेत. मग आहे त्या शिक्षकांना जगवा ना तुम्ही.
बरोबर.
आणि शासनानं स्वयंअर्थसहाय्यित शाळा आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळा देणं बंद केलं पाहिजे. म्हणजे नवीन नियमाप्रमाणे एखादा कोणीही मोठा व्यक्ती आमच्या शेजारी शाळा काढू शकतो, बंधन नाही.
बरोबर बरोबर.
म्हणजे आमच्या शाळा मोडायचं काम शासन करतंय.
बरोबर बरोबर बरोबर.
म्हणजे कुठेतरी थांबवा ना तुम्ही.
बरोबर बरोबर.
एकीकडे सांगायचं शासन गोरगरिबांचं आहे, सर्वसामान्यांचं आहे, शिक्षकांचं आहे, आणि आमच्याच कंबरड्यात तुम्ही लात घालायची. पहिला मराठी शाळा स्वयंअर्थसहाय्यित असू देत, कोणत्याही प्रकारची शाळा असू देत, त्या ठिकाणी त्या शाळा देणं बंद करा आणि बृहत आराखडा काढा. आणि बृहत आराखड्यानुसार तुम्ही शाळा पाहिजे असेल तर बृहत आराखड्यानुसार त्यांना अनुदानित मान्यता द्या. असा अन्याय शिक्षकांच्या करू नका.
सर, राज्यातील एक पदवीधर आणि दोन शिक्षक मतदारसंघ सध्या निवडणूक लागलेली आहे, बरोबर? मग या पार्श्वभूमीवर शिक्षक संघटनांची नेमकी काय भूमिका राहणार आहे आता?
हो,
कारण निवडणूक लागलेली आहे, शिक्षक संघटनांची नेमकी भूमिका काय राहणार आहे?
शिक्षक संघटनांना एक लक्षात घ्या, हा, कोणत्याही शिक्षक संघटनेला सांगायची आवश्यकता नसते.
हां हां हां.
शिक्षक संघटनांना चांगलं कळतं की नेमकं कुणाला मतदान करायचं.
हां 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 हां. हम्म, हम्म, हम्म.
आश्वासन दिलं म्हणजे काम झालं असं होत नाही, त्या आश्वासनाची पूर्तता केली पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कारण सव्वीस जूनला मतदान आहे
बरोबर बरोबर बरोबर.
आणि सत्तावीस तारखेला अधिवेशन चालू आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
मग यांच्या भरोश्यावर आम्ही त्यांना मतदान करायचं का? मग
बरोबर बरोबर.
मग त्यापूर्वी तुम्ही पत्रकार परिषद घ्या
हम्म, हम्म.
आणि आम्हाला सांगा, तिथं घोषणा करा की येणाऱ्या अधिवेशनामध्ये निधीची तरतूद करतो म्हणून.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
डोळे झाकून या लोकांना जे आहेत आमदार ते निवडून येतील.
हम्म.
कोणत्याही आमदाराबद्दल आम्हाला रोष नाही, राग नाही, द्वेष नाही, परंतु आमच्या पोटावर येत असेल तर मात्र आम्ही त्यांना पाठीवर घेणार.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. सर, सध्या लागलेली शिक्षक आमदारकीची निवडणूक व सत्तावीस जून पासून तुमचं होणारं धरणे आंदोलन या पार्श्वभूमीवर विनाअनुदानित शाळा कृती समितीचे राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे राज्यातील शिक्षकांना नेमकं काय आवाहन करणार या मुलाखतीच्या माध्यमातून?
माझी सगळ्या शिक्षकांना एवढीच विनंती आहे, आंदोलन कोण करतं हे महत्वाचं नाही.
हं. हं, हं, हं.
अजून सत्तावीस तारीख आहे, त्याच्यामध्ये बऱ्याच घडामोडी होतील.
हं, हं.
राज्यातल्या ज्या अनेक संघटना आहेत त्या अनेक संघटनांचा परत एकदा विचार होईल, एखादं मीटिंग सुद्धा होईल परत सगळ्यांची मिळून, आणि सगळे मिळून आम्ही परत आणखीन एखादा नवीन निर्णय जाहीर करू शकतोय.
हं, हं. बरोबर बरोबर बरोबर. हं, बरोबर बरोबर बरोबर.
परंतु आंदोलन कोणीही पुकारलं तर सगळ्यांना माझी विनंती आहे की आपल्या प्रश्नासाठी तुम्ही मुंबई या.
बरोबर बरोबर बरोबर.
कोणतेही कारण सांगू नका.
हं.
जर आता आपल्याला जर अनुदान मिळालं नाही तर पुढील पाच वर्ष आपल्याला यांच्या मागं पळावं लागेल.
बरोबर बरोबर बरोबर.
त्यासाठी हात जोडून सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही कोणताही विचार न करता आपला प्रश्न म्हणून तुम्ही मुंबईमध्ये या.
बरोबर बरोबर. धन्यवाद सर, धन्यवाद. आपण आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
ओके, धन्यवाद सर.